नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आपल्याला घरकुल मंजूर झालेलं आहे आणि आपलं घरकुल बांधकाम चालूसुद्धा आहे. पण आपल्याला जो पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आलेला जो हप्ता आहे तो आपल्याला कुठं आलेला आहे किंवा कोणत्या बँकेत आलेला आहे, आपल्याला हप्ता आला की नाही आपण चेक करायचं किंवा मग वारंवार आपला जो शेतक आपला जो घरकुल लाभार्थी आहे त्याला वारंवार बँकेत जायचं, वारंवार बँकेत जाऊन चकरा मारायच्या, यापासून सुटकेपासून आपला हप्ता कोणत्या बँकेत आलेला आहे आणि किती पडलेला आहे या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. मित्रांनो चला तर आपण जाणून घेऊया की आपला जो बँकेत हप्ता आलेला असतो तो कशा पद्धतीने आपण चेक करायचा आणि कोणत्या कोणत्या बँकेत तो जमा झाला. चला तर मित्रांनो आपण सगळ्यात पहिले प्ले स्टोअरला जाऊया. प्ले स्टोअरला जाऊन नंतर जनमनरेगा हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्यानंतर इथं आपल्याला खाली बघा रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन करायचं आहे मित्रांनो. इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपलं नाव, त्याच्यानंतर आपला जो जिल्हा आहे मित्रांनो, सॉरी राज्य आहे मित्रांनो, ते टाकायचं आहे. राज्य टाकल्याच्या नंतर आपला जो जिल्हा असेल मित्रांनो तो तो निवडायचा आहे. त्यानंतर आपला जो ब्लॉक म्हणजेच आपला तालुका निवडायचा आहे आणि त्यानंतर आपलं जे गाव असेल किंवा नाही आपलं कोणत्या कामामार्फत आपलं घरकुल बांधकाम चालू आहे, त्यानंतर कशा मदत करतो, त्यानंतर मनरेगा हे वर्किंग फाउंडेशनमध्ये जायचं आहे आणि इथं मित्रांनो आपल्याला पिन सेट करायचा आहे. पिन सेट केल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबरला एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर आपल्याला इथं सबमिट करायचं आहे. त्यानंतर ओके ओके अशा जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला होमवरती जायचं आहे आणि त्यानंतर काव नाव वर्क is advance अशा पेमेंटवरती जायचं आहे. त्यानंतर आपण जो पिन सेट केला मित्रांनो तो पिन इथं टाकायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला इथं आपलं राज्य टाकायचं आहे.
त्यानंतर जिल्हा आपला कोणत्या जिल्ह्यात आहे ते जिल्हा टाकायचा आहे. आणि ब्लॉक म्हणजेच आपण कोणत्या तालुक्यामध्ये राहतो किंवा कोणत्या तालुक्यातल्या गावामध्ये आपल्याला चेक करायचं. पंचायत म्हणजे आपली जी ग्रामपंचायत आहे मित्रांनो, ती ग्रामपंचायत कोणती आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये आपण कोणत्या ग्रामपंचायत थ्रू आपण योजना लाभ घेतो आहे त्या योजनेचं टाकायचं आहे. व्हिलेज म्हणजे मित्रांनो आपण गाव जे सिलेक्ट केलं त्याच्यानंतर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली I D. म्हणजेच मित्रांनो जो आपलं ग्रामपंचायतमार्फत किंवा जो रोजगार सेवक असतो त्यांनी आपल्याला जो जॉब कार्ड असतो त्याच्या जॉब कार्डवरती आपलं फॅमिली नंबर असतो मित्रांनो. फॅमिली म्हणजे जॉब कार्ड नंबर. त्यानंतर सर्च करायचं आहे. त्यानंतर इथं येस करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथं येस केल्यानंतर असा प्रोफाईल ओपन होतो आणि असा प्रोफाईल ओपन झाल्यानंतर आपलं जे नाव आहे ते जॉब कार्डमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रोफाईल ओपन झाल्यानंतर मित्रांनो आपण पेमेंट या ऑप्शनवर जायचं आहे. पेमेंट या ऑप्शनवर झाली गेल्याच्यानंतर आपण कोणते आपलं नाव जे असेल त्या नावावर क्लिक करायचं आहे आणि ज्या नावावर क्लिक केलं असतं हे बघू शकता मित्रांनो, माझे हप्ते कधी आणि कुठं पडलेले ते दिसतं इथं. मित्रांनो माझा एच डी एफ सीमध्ये सोळा पाच दोन हजार पंचवीस तारखेला चौदाशे पंच्याऐंशी रुपयाचा हप्ता पडलेला आहे, बघू शकता मित्रांनो. या अशा पद्धतीनं आणि कोणत्या बँकेत पडलेलं आहे ते पण दाखवतो आहे. पहिले माझा एच डी एफ सीमध्ये पडला, नंतर युनियन बँकेमध्ये पडलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आपला हप्ता कोणत्या बँकेत आहे आणि को कुठं आहे असं चेक करू शकता मित्रांनो. धन्यवाद.